कृते जनार्दनो देवस्त्रेतायां रघुनन्दनः द्वापारे रामकृष्णौ च कलौ श्रीपादश्रीवल्लभः. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. अध्याय 40वा. भास्कर शास्त्रींची भेट, शंकर भट्ट आणि धर्मगुप्त यांचे विलक्षण अनुभव. पीठिकापुरमची राजराजेश्वरी. आम्ही अनेक प्रकारच्या वाहनांतून प्रवास करीत होतो. कधी पायी, कधी दोन बैलांच्या गाडीने, तर कधी घोडागाडीने असा आम्ही प्रवास करीत होतो. काही दिवस प्रवास केल्यानंतर आम्ही त्रिपुरांतकम महाक्षेत्रात पोहोचलो. आम्ही त्रिपुरांतकेश्वराचे दर्शन घेतले. मला अनेक अनुभव येत होते. आमच्याजवळ श्री चरणांच्या दिव्य पादुका होत्या. आम्ही प्रवास करीत असताना असे वाटत होते की जणू काही श्रीचरण देखील आमच्याबरोबर चालत आहेत. जेव्हा आम्ही पावले टाकीत होतो तेव्हा आम्हाला असे वाटायचे की जणू काही आमच्या शरीरामध्ये श्रीचरण असून ते पावले टाकीत आहेत. आम्ही बोलायचो तेव्हा आम्ही काय बोलत होतो याची जाणीव नव्हती, पण आम्हाला वाटायचे की ते आमच्याद्वारे बोलत आहेत. आम्ही भोजन करायचो तेव्हा असे वाटायचे की ते आमच्यात निवास करून भोजन करीत आहेत. आमची अशी भावना होती की श्रीपाद हे आमचे शरीर मांस, रक्त आणि नसा यामध्ये पूर्णपणे भरलेले आहेत. आम्ही असा सिद्धांत ऐकला होता की जीवात्मा हाच परमात्मा आहे, परंतु संपूर्ण शरीर श्रीपादांच्या चैतन्याने भरलेले असून त्याचा केवळ अनुभव त्यांच्या कोणत्याही स्पर्शाशिवाय प्रदान केला जातो. अशा प्रकारची लीला आम्ही कधीही पाहिली नव्हती अथवा ऐकली नव्हती. श्री त्रिपुरांतकेश्वरचे अर्चक स्वामी भास्कर शास्त्री होते. त्यांनी आमच्यावर मोठी मेहरबानी केली. असे दिसले की ते पीठिकापूरचे रहिवासी असून या ठिकाणी त्यांची रोजच्या पूजेसाठी नेमणूक करण्यात आली होती. ते षोडशी राजराजेश्वरी देवीचे उपासक होते. त्यांच्या सांगण्यावरून असे दिसले की भगवान श्री कुकुटेश्वर यांची पत्नी श्री राजराजेश्वरी देवी हिने शास्त्रींना स्वप्नात मंत्रदीक्षा प्रदान केली होती. त्यांनी आम्हा दोघांना त्यांचे अतिथी होण्याची विनंती केली. त्यांना समजले की आमच्याजवळ श्री श्रीपादांच्या पादुका आहेत. आम्ही त्या पादुका त्यांच्या देवघरात ठेवल्या. त्या पादुकांमधून पुढीलप्रमाणे दिव्य आवाज ऐकू आला, बाळांनो, तुम्ही फार भाग्यवान आहात. भास्कर शास्त्रींनी या पादुकांची उपासना केली पाहिजे. आता त्या पादुका ताम्र स्वरूपात आहेत. काही वर्षानंतर भास्कर शास्त्रींच्या मंत्रोपासनेच्या बलाने त्या सुवर्ण पादुका म्हणून रूपांतरित होतील. हिरण्यलोकातील काही महापुरुष या सुवर्ण पादुका घेऊन हिरण्यलोकात नेतील आणि तेथे त्यांची पूजा करतील. नंतर ते त्या त्या कारण लोकात नेतील. आणखी काही काळानंतर मी निवास करीत असलेल्या महाकारण लोकामध्ये त्या माझ्याकडे आणल्या जातील. मी स्वतः माझ्या पादुका धारण करीन. त्या सुवर्ण पादुका घालून मी कारण लोकात येईन आणि तिथे दिव्यात्म्यांना आशीर्वाद देईन. नंतर मी हिरण्य लोकात जाईन आणि तेथे महापुरुषांना आशीर्वाद देईन.
नंतर माझ्या पादुकांना तेजोमय सिद्धी मिळेल. नंतर 18,000 महासिद्ध पुरुष त्या पादुका सुवर्ण विमानातून वाहून माझ्या जन्मस्थानी नेतील. माझ्या जन्मस्थानी मंत्रघोषात आणि दिव्य कापूर आरतीने त्या भूमीखाली 360 हात खोल अंतरावर स्थापित केल्या जातील. तेथे सुवर्णमय कांती असलेले स्वर्गीय दिव्य नाग त्या सुवर्ण पादुकांची नित्यपूजा करतील. 64,000 योगिनी गण माझी पूजा करतील. ते सुवर्ण सिंहासनावर त्या पादुका ठेवतील. योगिनी गण व ऋषींनी परिवेष्टित होऊन मी दररोज तेथे दरबार भरवीन. भूमीला लागून भिन्न मोजमापाचे अदृश्य स्वरूपातील स्वर्ण पीठिकापुरम अस्तित्वात आहे. सामान्य लोकांना फक्त भूमीवरील सामान्य पीठिकापुरम दिसेल. केवळ योगदृष्टी असलेल्या लोकांना स्वर्ण पीठिकापुरम दिसेल. माझ्या सुवर्ण पादुका ज्या ठिकाणी प्रतिष्ठापित होणार आहेत त्या ठिकाणी भूपृष्ठावर पीठिकापुरम येथे माझ्या पादुका प्रतिष्ठापित होतील. म्हणून तुम्ही सर्वजण आनंदात राहा. भविष्यात अनेक चमत्कार घडणार आहेत. माझ्या महासंस्थानात माझ्या पादुकांच्या दर्शनासाठी भक्त मुंग्यांच्या रांगांसारखी गर्दी करतील. आम्ही आश्चर्यचकित व आनंदित झालो. श्री भास्कर शास्त्री षोडशी राजराजेश्वरीची उपासना करणारे श्रेष्ठ भक्त होते. मी त्यांना राजराजेश्वरी देवीच्या वैभवाबद्दल आम्हास विवरण करून सांगण्याची विनंती केली. श्री राजराजेश्वरी देवी विवेकाचे प्रतीक. तेव्हा ते म्हणाले, हे बंधूंनो, राजराजेश्वरीचे चैतन्य विचार करणाऱ्या आपल्या मन व संकल्प यांच्या पलीकडील विस्तृत प्रदेशात प्रतिष्ठित आहे. सर्वसाधारणपणे आपले विचार करणारे मन मेधाशक्तीत परिवर्तित होते. तिच्या शुद्धीकरणाच्या कार्यक्रमांमध्ये ती हे परिवर्तन थांबवून त्याचे रूपांतर विवेकात करते. त्या प्रक्रियेत ती महामाता आपणास मदत करते. आपल्या संकल्पाच्या संकुचित वृत्ती जाऊन विशालत्व वृद्धीसाठी ती कृपावर्षाव करते. साधारणपणे शक्ती आणि विवेक एका ठिकाणी बरोबर राहत नाहीत, परंतु राजराजेश्वरी देवीचा अनुग्रह झाल्यावर शक्ती आणि विवेक आपल्यात एकत्रपणे राहतात. दिव्य चैतन्यात अनेक अनंत तत्वे असतात. ती आपल्याला उघड होण्यासाठी ती आपल्या मनास समर्थ करते. विश्वातील मुक्त कल्पनांच्या वृद्धीसाठी ती आपणास सहकार्य करते. असामान्य अद्भुत दिव्य ज्ञानप्राप्तीसाठी, आपल्यात व विश्वात शाश्वत दिव्य मातृशक्ती येण्यासाठी आणि महान कार्यसिद्धीसाठी तिची कृपा अत्यंत आवश्यक आहे. राजराजेश्वरी देवी अनंत विवेकाचे प्रतीक आहे. तिने जाणण्याचा संकल्प केल्यास असे काहीच नाही की जे तिला ज्ञात होणार नाही. ती सर्व विषय, सर्व जीव, त्यांचे स्वभाव, त्यांना हलविण्याचे सामर्थ्य, या जगातील धर्म, त्याला संबंधित योग्य असा काळ जाणते. तिच्यात कोणताही पक्षपातीपणा नाही. तिला कुणाबद्दल प्रेम वा द्वेष नाही. ज्या लोकांना आध्यात्मिक साधनाबलाने भविष्यदृष्टी प्राप्त झाली आहे त्यांना ती आपले निकटचे विश्वासू समजून स्वीकारते. राजराजेश्वरीची शक्ती वाढविणारे भक्त त्यांच्या विवेकबलाने विरोधी शक्तीचे निर्मूलन करू शकतात. ती आपल्या भक्तांना इच्छित फल प्राप्त करून देते. तिचा कशाशीही संबंध नसून ती अलिप्त राहते. ती प्रत्येकाशी त्याच्या स्वभावाप्रमाणे, गरजेप्रमाणे व कुवतीप्रमाणे आपला व्यवहार ठेवते. राजराजेश्वरी देवी कोणावरही जबरदस्तीने आपले संकल्प लादत नाही. उत्क्रांतीला सहमत असणाऱ्यांना ती योग्यतेनुसार प्रगतीपथावर नेते. ती अज्ञानांना त्यांच्या अज्ञान मार्गाने जाऊ देते. त्यांनी वाढविलेल्या व जोपासलेल्या स्वातंत्र्याचा ती आदर करते. त्यांची भरभराट झाली अथवा ते बिघडले तरी ती त्याची पर्वा करीत नाही. तिची करुणा अनंत व अक्षय आहे. तिच्या दृष्टीत सर्वजण तिची बालके आहेत. राक्षस, भूत, पिशाचे यांना देखील ती आपली बालके समजते. माणसांप्रमाणे तिची दया आंधळी नसते. तिच्यात भरपूर दया असली तरी ती विवेक सोडित नाही. परमात्म्याने आज्ञापिलेल्या मार्गापासून ती दूर जात नाही. ती प्रयोगात आणते. त्या शक्तीचे केंद्र ज्ञान हे आहे. म्हणून आपण तिचा अनुग्रह प्राप्त केल्यास आपणास सत्य ज्ञान बोध होतो. तिची शक्ती प्राप्त करण्यासाठी आपण कर्तव्य, दीक्षा व सत्यशोधन यांचे अनुसरण केले पाहिजे. तेव्हाच तिचा अनुग्रह प्राप्त होईल. मी पीठिकापूरचा रहिवासी असल्याने व श्री श्रीपादांचा कृपापात्र असल्याने माझी राजराजेश्वरी दीक्षा सफल झाली. आज माझा दीक्षा दिन आहे. मी जास्तीत जास्त वेळ ध्यानात व्यतीत केलाच पाहिजे. मी उद्या तुम्हाला श्री श्रीपाद कोणत्या परिस्थितीत पीठिकापूर सोडून देश संचाराला गेले हे सांगेन. तुमच्या आगमनापूर्वी मी श्री श्रीपादांना अर्पण केलेल्या पुलिहोरापैकी काही त्यांनी स्वीकारला. ते राजराजेश्वरी स्वरूपात दर्शन देतात. हा महाप्रसाद घ्या व तुम्हीही ध्यान करा, असे भास्करशास्त्री म्हणाले. अध्याय 40वा समाप्त. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. सिद्धमंगल स्तोत्र. श्रीमदनंद श्रीविभूषित अप्पललक्ष्मी नरसिंहराजा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्रीविजयी भव. श्रीविद्याधरी राधा सुरेखा श्रीराखीधर श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्रीविजयी भव. माता सुमती वात्सल्यामृत परिपोषित जय श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्रीविजयी भव. सत्यऋषीश्वर दुहितानंदन बापनाचार्यनुत श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्रीविजयी भव. सवित्रकाटकचयन पुण्यफल भारद्वाज ऋषिगोत्र संभवा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्रीविजयी भव.
दौचोपाती देवलक्ष्मीगणसङ्ख्या बोधित श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्डा श्रीविजयी भव। पुण्यरूपिणी राजमाम्बसुतगर्भपुण्यफलसञ्जाता जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। सुमतीनन्दन नरहरिनन्दन दत्तदेव प्रभु श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। पीठिकापुरा नित्यविहारा मधुमती दत्ता मङ्गलरूपा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव। श्रीपादराजं शरणं प्रपद्ये।